नमस्कार शेतकरी मित्रांनो, VESTIGE शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहे नागझरी येथे, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. कारल्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत आपण आणि वेस्टीजची औषधी इथं वापरलेली आहे आपली आणि इथे रिझल्ट बघण्यासाठी आणि हा व्हिडिओ बनवत आहे आपण. तर इथे कारल्याच्या प्लॉटची साईज, मा फळाची, प्लॉटची क्वालिटी हे इथं या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रदर्शन करणार आहोत आपण आणि डायरेक्ट शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत की खरोखर इथं आपण जे औषधी वापरली या प्लॉटची अगोदरची कंडिशन कशी होती आणि आता काय आहे. तर नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव ईश्वर कटवाळ, मोबाईल नंबर सांगतो पंच्याण्णव एकोणतीस पंचेचाळीस अकरा त्रेचाळीस. तर हे सर आलेले आहे तर चांगली त्यांना औषधाची हे केली. तर आठवड्यातून दोन वेळा माल तुटते, पहिले एकच वेळा तुटत आहे.
बरं, पहिले काय कंडिशन होती सर या प्लॉटची वेस्टीजची ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर?
या प्लॉटची कंडिशन लई खराब होती सर, ते कसं लई खराब होती. आता ही औषध मारल्यानंतर क त्याची कंडिशन चांगली आली.
बरं, वेस्टीजची ट्रीटमेंट घेतल्यानंतर तुम्हाला या फळाच्या साईजमध्ये, तोड्यामध्ये काय बदल वाटला?
एस टीची फवारणी घेतल्याबरोबर लई फ फरक वाटला. ते कसं म फ हे फळं मोठं होऊ राहिलं,
वजनामध्ये सुद्धा वाढ झाली आणि तोड्यामध्येही वाढ झाली, बरोबर?
हो हो.
तर आजूबाजूचे जे शेतकरी आहेत हे यांचे शेजारी आहेत आणि या प्लॉटची कंडिशन अगोदरची त्यांनी बघितलेली आहे. त्यांना सुद्धा विचारणार आहे आपण की हा प्लॉटची कंडिशन कशी होती. सर, या प्लॉटची कंडिशन कशी होती पहिले आणि आता काय वाटतंय तुम्हाला?
पहिले खराब कंडिशन होती, आताची कंडिशन चांगली आहे. मालाची चकाकी चांगली आहे. पुन्हा अ, माल पहिले आठवड्यातून एकदा निघायचा आहे, आता दोन खेप निघा लागलं. वजनात पण फरक आहे. सगळं काही असं क्लिअर आहे.
बरं, तुम्हाला बाकी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही की ज्यावेळेस तुमच्याकडे सुरुवातीला आलतो आम्ही प्रोडक्ट देण्यासाठी, तर त्यावेळेस तुम्हाला असं वाटत होतं की हे प्रोडक्ट वापरून रिझल्ट येतील किंवा नाही येत, आणि आता तर तुमचा फुल कॉन्फिडन्स वाढलेला आहे कारण तुम्ही ऑलरेडी तुमच्या शेतामध्ये वेस्टीजच्या प्रोडक्टचे रिझल्ट बघितले, बरोबर आहे?
हो.
तर बाकी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
बाकी शेतकऱ्यांना आम्हा आमची सांगणी एकच आहे की सगळ्यांनी हे हे औषध वापरावे आणि हे सगळ्या सगळ्यांनी त्यांनी असा व्य- औषधीचा हे रिझल्ट घ्यावे.
बरं, आई हे जे बोलू राहिले हे सत्य आहे?
हो.
बरं बरं, तर म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. दादा, काय वाटतं प्लॉटमध्ये तुम्हाला?
प्लॉटमध्ये लई फार चांगलं वाटतं सर, कारण म्हणजे पहिले लई दशा खराब होती आमच्या प्लॉटची, आता लई फार चांगलं आहे.
बरं बरं, तर म्हणायला हरकत नाही टीम, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.